मिळालेला आहे.
अशा प्रकारे SG English मीडियमच्या विद्यार्थ्यांनी, खेळाडूंनी हा पहिला पॉईंट मिळवलेला आहे. बघूया काय करताय. आराध्या सर्व्हिस करताना त्याला प्रत्युत्तर देताना अशा प्रकारे एक point Devpur high school, Devpur high school.
Deopur
पंच इथं आहे, कोणी पंचांशी हुज्जत घालायची नाही. पंचांनी जो निर्णय दिला तो अंतिम असेल. आपण आपल्या गेमवरती कॉन्सन्ट्रेशन करूया. आणि आज चांगली सर्व्हिस करताना देवपूर हायस्कूलचा विद्यार्थी छानसा टोलवण्याचा प्रयत्न आणि बघूया काय होतंय ते. आणि अशा प्रकारे छानसा ब्लॉक केलेला आहे पृथ्वीने आणि छानशा प्रकारे गुण मिळवलेला आहे.
एक गुण इंग्रजी माध्यमिकला मिळालेला आहे. इंग्रजी माध्यमाला एक गुण अजून.
आलेल्या सर्व शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे
अजून एक गुण इंग्रजी विभागाने घेतलेला आहे.
खूपच पॉवरफुल अशी ती सर्व्हिस होती आणि तो बॉल कंट्रोल करताना आल्यामुळे कदाचित वा चांगला ब्लॉक केलेला आहे. पुढे काय होते बघूया. उंच टोलवलं होतं, आउट ऑफ लाईन गेलेला आहे. आणि अशा प्रकारे एक पॉईंट मिळालेला आहे. सर्व्हिस SG इंग्लिशचे मुलं करताना काय होते बघूया. सुंदर आराध्यानं टोलवलेला आहे आणि अशा प्रकारे डबल ब्लॉक झाल्यामुळे एक पॉईंट गमावलेला आहे.
एक पॉइंट देवपूर टीमला भेटलेला आहे.
चांगली सर्व्हिस करताना आणि अशा प्रकारे आउट ऑफ लाईनचा बॉल गेल्यामुळे पुन्हा पॉईंट आपल्याला मिळालेला आहे, इंग्लिशला मिळालेला आहे. आणि ब्लॉक करताना आल्यामुळे सर्व्हिस योग्य दिशेने न जात गेल्यामुळे एक पॉईंट गमावलेला आहे देवपूर हायस्कूलने. आराध्या सर्व्हिस करताना छानशी सर्व्हिस करताना तोच बॉल त्याच्याकडे पुन्हा पास झाला. पुढे काय होते बघूया. आणि अशा प्रकारे सुंदरसा एक प्रकारची एकमेकाकडे पास करताना आपल्याला पाहायला मिळते.
उत्कृष्ट खेळ.
ब्लॉक चांगला केलेला आहे. पुढे काय होतंय बघूया. छानसा ब्लॉक, छानशी सर्व्हिस करताना करताना खूपच मोठा लॉंग अशा प्रकारे ड्युरेशन चाललेला आहे.
हो हो, एनर्जी.
कमीत कमी 10 मिनिटं लागलेला. अशा प्रकारे शिरसाट करणार तो बॉल कंट्रोल करता आला नाही आणि अशा प्रकारे एक पॉइंट इथे एस जी इंग्लिशला गेलेला आहे.
देवपूर टीमला गेलेला आहे.
खूपच लॉंग असा सर्व्हिस होते. सर्वांनी खूप आनंद, रोमांचक असा आनंद घेतला. पुढे काय होते बघूया. सर्व्हिस करताना देवपूर हायस्कूलचे खेळाडू वाव चांगल्या प्रकारे सर्व्हिस करतायत. मॅच खूपच टफ होते. समोरचा संघ तितका सुलभ अशा प्रकारे सर्व्हिस, अशा प्रकारे खेळाडू एक गुण मिळवताना, SG इंग्लिशचे खेळाडू एक गुण मिळवताना चांगल्या प्रकारे आणि अशा प्रकारे आउट ऑफ सर्व्हिस. खूपच देवपूरची टीम खूप शक्तिशाली दिसते. खूपच चांगली प्रॅक्टिस गुरु सरांनी त्यांच्याकडनं करून घेतलेली दिसते. अशा प्रकारे छान असा ब्लॉक करण्याचा प्रयत्न. पुढे काय होतं बघूया. आणि अशा प्रकारे पुन्हा पॉईंट SG इंग्लिशला मिळालेला आहे.
करायची गरज नाही पडत मग.
काय होतं बघूया.
या पॉइंटने संघ खेळत आहे 8-7.
खूपच खूपच टफ अशा दोन्ही टीम आपल्याला दिसत आहेत. खरी रंगत आज आलेली आहे. बघूया काय होतंय ते. खूपच समान समान गुण चालू आहे आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा पॉईंट गमावलेला आहे. पुन्हा एकदा पॉईंट गमावलेला आहे. ब्लॉक करताना जाळीच्या वरून बॉल पास झाला पाहिजे आणि तो न झाल्यामुळे पुन्हा एक पॉईंट गमावलेला आहे.
एक पॉइंट देवपूर टीमला.
पुढे काय होतं बघूया. आणि पुन्हा चुका करताना एक इंग्लिशचे खेळाडू दिसत आहेत आणि चांगले गुण मिळवताना देवपूरच्या हायस्कूलचे खेळाडू दिसत आहेत. पुढे काय होतंय बघूया. आराध्याकडे बॉल, पुढे काय होतं, ब्लॉक चांगला केला, अशा प्रकारे पॉईंट गुण मिळालेला आहे.
इंग्रजी ना हाफ करून टाकायचे, म्हणजे इकडे तिकडे करायची गरज नाही पडत असं.
मुलं पण चेअरअप करताना अशा प्रकारे छानसा जोरदार अशी सर्व्हिस, त्यामुळे बॉल कंट्रोल न करता आल्यामुळे थोडासा आपल्या ड्रेसला लागल्यामुळे तो बॉल बाहेर गेला. बघूया सर्व्हिस आराध्या कसा करतोय. छानशी सर्व्हिस, त्याला चांगला प्रत्युत्तर आणि अशा प्रकारे आउट ऑफ लाईन बॉल गेलेला आहे आणि पुन्हा एकदा रिटर्न कमबॅक करताना आपल्याला इंग्लिशचे मुलं दिसत आहेत. त्याच तुलनेने देवपूर हायस्कूलचे जे विद्यार्थी आहेत ते पण खूपच तुल्यबळ आहेत, खूपच चांगला गेम खेळतात, परंतु शेवटी त्यांचं कॉन्सन्ट्रेशन लूज झालेलं आहे आणि अशा प्रकारे लगातार लगातार 4 पॉईंट त्यांनी गमावलेले आहे देवपूर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी.
इंग्रजी विभागाला भेटलेला आहे.
पुढे काय होतंय बघूया. पंच काय निर्णय देत आहे, काहीतरी यामध्ये डिस्कशन चालू आहे. पहिला सेट संपलाय काय? 12-10, 12-10 जर असेल तर 2च्या फरकाने तो टीम 12ची जो पॉइंट्स मिळाले ती टीम पहिला सेट डिफरन्स 2चा असला पाहिजे, 1चा डिफरन्स चालणार नाही. 2चा डिफरन्स असल्यामुळे पहिला सेट 12 कोणाचे पॉईंट आहेत? इंग्लिश विभागाचे 12 पॉईंट आहे आणि देवपूरचे 10 पॉईंट आहे. बघूया काय होतंय. इथं एकदम निष्पक्ष अशी प्रकारची अंपायरिंग इथे चालू आहे. कोणीच या प्रकारे इथे इंटरफेअर करणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. पुन्हा एकदा चांगला पास, पुन्हा एकदा आणि अशा प्रकारे ब्लॉक करण्यात अपयशी याचे इंग्लिशचे विद्यार्थी. पुढे बघा काय होतंय ते. सर्व विद्यार्थ्यांनी या दोन्ही टीमसाठी खूपच जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. छानसा ब्लॉक, परंतु आउट ऑफ लाईन अशा प्रकारे एक पॉईंट मिळवताना
एक पॉइंट इंग्रजी विभागाला भेटत आहे.
ABSnews.com.
उत्कृष्ट खेळी खेळाडूंमार्फत होत आहे.
पहिल्या सेटमध्ये चांगलं दमदार प्रदर्शन करताना देवपूर हायस्कूलचे विद्यार्थी दिसत होते, परंतु सेकंड सेटमध्ये मात्र थोडासा
देवपूर टीमने एक पॉइंट मिळवलेला आहे.
त्यांचं धैर्य खाली गेलेलं आहे, परंतु त्यांनी न घाबरता खेळायला पाहिजे. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा लगातार 2 पॉईंट घेताना देवपूर हायस्कूलचे विद्यार्थी. बघूया पुढे काय होतंय ते. चांगली सर्व्हिस करताना, त्याच प्रकारे चांगल्या प्रकारे पास करताना आणि अशा प्रकारे रॉंग फाऊल. फक्त हँड रेसचा वापर होतो इथे, लेगचा वापर होत नाही, व्हॉलीबॉल आहे, त्यामुळे पहिली वॉर्निंग इथे मिळताना दिसत आहे. आणि अशा प्रकारे छानसा ब्लॉक पृथ्वीने केलेला आणि एक पॉईंट आपल्या टीमसाठी मिळवलेला आहे. बघूया पुढे काय होतंय ते. चांगली पास आणि त्याच प्रकारे चांगला अटॅक पण. काय होतंय बघूया. कुठे जातोय तो बॉल, कुठे जातोय, कोणत्या कोर्टमध्ये पडतोय, ए किंवा बी, बघूया काय होतंय ते. आणि अशा प्रकारे देवपूरच्या टीमने चांगल्या प्रकारे कंट्रोल ठेवला होता, परंतु शेवटी तो कंट्रोल त्यांचा लूज झाला आणि अशा प्रकारे एक पॉईंट गमावलेला आहे. पुन्हा बघूया काय होतंय ते. छानसा ब्लॉक केला आहे आणि अशा प्रकारे त्या पाशाला चेंडू गेल्यानंतर तो फाऊल होतो. फक्त तीनच विद्यार्थ्यांना तो चेंडू हँडल करण्याचा अलाउड आहे. तीनच विद्यार्थी, तीनापेक्षा जास्त विद्यार्थी झाले तर तो फाऊल होतो. पुन्हा काय होतं बघा. चांगल्या प्रकारे सर्व्हिस करताना, काउंटर अटॅक करताना, स्मॅश मारताना दिसतात विद्यार्थी. वाव, चांगला ब्लॉक केलेला आहे, परंतु बॉल योग्य प्रकारे जाळीच्या वरती कंट्रोल आल्यामुळे एक गुण मिळालेला आहे. खूपच छान परफॉर्मन्स हे इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांचा होत आहे. त्याचप्रमाणे देवपूरच्या विद्यार्थी सुद्धा काही अशा प्रकारे चांगला ब्लॉक मिळाल्यामुळे पुन्हा एक पॉईंट त्यांना मिळालेला आहे. It is a amazing match is played here between the Deopur and the SG English. Look at, but he was not succeed to pass the ball. Let's what happened. Another the service is going for Deopur High School and given by good response, but not as a very good player. Was he doing a good job. Another service What control of the ball and points goes to SG English. Good service by another point gain by SG English team. Very good. What a game. It is a tough one. Look at what happened. But the service is out of the line and easy. The 1 point gained by Deopur High School. What happened? Look at. And what a good service, proper service, and look at Deopur High School.
आणि दुसरा पॉइंट त्यांनी घालवलेला आहे.
If any player got injured, there is a first aid box section also, and you can use it. One block, one player, just one who are given tough to English team. Just one player is who is standing in block line.
स्पर्धेसाठी तुषार गडाख सर हेही उपस्थित झालेले आहेत. त्यांचे SG इंग्रजी माध्यमातून हार्दिक स्वागत.
बघा काय चालू, जोरात गेम चालू आहे, परंतु गेलेला आहे. आणि अशा प्रकारे एक पॉइंट लूज झालेला आहे. एसजीचे इंग्लिशचे विद्यार्थी कमबॅक करताना दिसत आहे, परंतु एकच विद्यार्थी खेळताना मला दिसत आहे देवपूरचा, तो ब्लॉक लाईन मध्ये उभा आहे, तोच पॉइंट मिळवताना दिसतो आहे. मात्र इतर विद्यार्थी त्याला योग्य साथ न दिल्यामुळे त्याचा स्कोर लाईन थोडे कमी झालेले आहे. ते स्कोर लाईन वाढवण्याचा त्याने प्रयत्न करावा. खूपच छान असे मॅच या ठिकाणी होत आहे. Service, okay, very good. The ball is passing from another court to another court. Once again, the SG English again here. SG English.
मिळवत आहे.
It is a fabulous game.
तुषार सरांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचे आहे.
Respected Tusharji Gadak sir, please come on the stage and result of the matches.
Point lose by Deopur 2 team.
Okay, two set, two set. First set win by SG English and another second set. What happened? Result.
Now result is pending.
Second set is also win by English medium. English medium boys. Good, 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 very good. Tough game we are watching. आपण चांगले चांगले उत्कृष्ट असे गेम व्हॉलीबॉलचे ते व्हॉलीबॉलचे गेम्स.
रोखण्यास वाट माझी वादळे होती आतून.
मुलींची आता टीम येणार आहे.
आतून. डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही, थांबण्यास उसंत नाही, असा मेसेज मी देवपूर टीमला देऊ इच्छिते.